तरुण शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या आडद येथे शेतकऱ्याच्या आत्महत्येची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर दादाराव कबले, वय वर्ष 35, या तरुण शेतकरी ज्याची अडद शिवारात सर्वे नंबर 30 1 4 एकर शेती आहे. शेतकऱ्याने स्वतःच्या शेतात नापिकी व कर्जाला कंटाळून गळफास घेऊन जीव दिला. फिर्यादी संतोष हणवता कबले, वय वर्ष 35, यांनी पोफाळी पोलीस स्टेशनला दिलेल्या रिपोर्टनुसार दिवंगत ज्ञानेश्वर गेल्या काही दिवसांपासून शेतातील सततच्या नापिकीमुळे प्रचंड मानसिक तणावाखाली होता. आर्थिक अडचणींनी ग्रासलेल्या या तरुण शेतकऱ्याने अखेर शेतीतील संकटावर उपाय न दिसल्याने टोकाचा निर्णय घेतला. ग्राम आडद शिवारातील स्वतःच्या शेतात त्यांनी गळफास घेतल्याचे उघड होताच गावात शोककळा पसरली. कुटुंबीय, नातेवाईक आणि ग्रामस्थात हळहळ व्यक्त केली जात असून 3 मुली व 1 मुलगा असे अपत्य आहे. सदरील आत्महत्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे. घटनेचा मर्ग दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोफाळी पोलीस करीत आहे.